नमस्कार, मी कृतिका कदम, AB9 TV Marathi news मध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही पाहताय दुपारच्या घडामोडी. आढावा घेऊयात आजच्या आतापर्यंतच्या ठळक बातम्यांचा. मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब विजयी. मुंबईतील विधान परिषद निवडणुकांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा डंका पाहायला मिळाला आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब यांनी 26,026 मतांनी विजय मिळवलाय. तर शिक्षक मतदारसंघामधूनही देखील ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते जगन्नाथ अभ्यंकर यांनी बाजी मारली आहे. अभ्यंकर यांनी 4,083 मतांनी विजयश्री खेचून आणलाय. मुंबई आमच्या बापाचीच, मुंबई शिवसेनाच, अनिल परबांनी विरोधकांना ठणकावलं. तर पदवीधर यादी पाठवतो, बघा किती मुस्लिम, परबांचा टोला. विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अनिल परब यांचा विजय झाला. आम्ही नेहमी घोषणा देतो, मुंबई आहे आमच्या साहेबांची, नाही कुणाच्या बापाची, ही घोषणा आम्ही सत्य करून दाखवली आहे. शिवसेना पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ असो, मुंबईत शिवसेनाच आहे, ती सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचीच आहे. शिक्षक मतदारसंघामध्येही विजयाच्या आम्ही अंतिम टप्प्यात आहोत. मुंबईतील शिक्षक हे शिवसेनेसोबत आहे हे सिद्ध झालं. अधिकृत आकडेवारी सांगायची झाली तर मला 44,700 मते मिळाली आहेत. मी प्रतिस्पर्धीवर 26,026 मतांनी मात केली आहे. हा पदवीधर मतदारसंघामधील आजवरचा उच्चांक आहे, असा दावा अनिल परब यांनी केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर तिसऱ्या दिवशीही इंद्रायणी फेसाळलेलीच, प्रदूषण महामंडळाचा दावा पुन्हा फेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आळंदीतील इंद्रायणी नदीवर मोकळा श्वास घेण्याचा विडा हाती घेतलाय. यासाठी मुख्यमंत्र्यांनी पालखी प्रस्थापनाच्या दिवशी स्वतः इंद्रायणीची पाहणी केली. मात्र महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने मुख्यमंत्र्यांच्या पाहणी दौऱ्यालाही गांभीर्याने घेतलेलं दिसत नाहीये, कारण हा जीवघेणा फेस प्रदूषण मंडळाच्या नजरेस पडत नसल्याचं चित्र समोर येत आहे. विजय माल्या विरोधात आणखीन एक अजामीनपात्र वॉरंट जारी. इंडियन ओव्हरसीज बँकेचा 180 कोटी रुपयांचा कर्ज चुकवण्याप्रकरणी मुंबईतील विशेष न्यायालयाने फरार उद्योगपती विजय माल्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केले आहे. सीबीआयच्या विशेष न्यायालयाने न्यायाधीश SP Naik Nimbalkar यांनी 29 जून रोजी माल्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं होतं आणि सविस्तर आदेशाची प्रत सोमवारी उपलब्ध करून देण्यात आली होती. या प्रकरणाबाबत तपास करणाऱ्या सीबीआयने असा दावा केला आहे की बंद पडलेल्या किंगफिशर एअरलाइन्सच्या प्रवर्तनाचे जाणून बुजून देयक चुकवून सरकारी बँकेचे 180 कोटी रुपयांचे जास्त नुकसान केले आहे. अंमलबजावणी संचालनालयाने तपास केलेल्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात आधीच फरारी आर्थिक गुन्हेगार म्हणून घोषित झालेल्या मद्य व्यापारी सध्या लंडनमध्ये आहे आणि भारत सरकार त्याच्या प्रत्यार्पणाची मागणी करत आहे.
पुणे शहरात झिकाचा धोका वाढला, रुग्णांची संख्या 6 वर. पुणे शहरात झिकाचा धोका वाढत चालला आहे. एरंडवणेमध्ये 35 वर्षीय गर्भवतीला झिकाची लागण झाल्याची माहिती मिळते. पुण्यातील झिका रुग्णांची संख्या 6 वर गेली आहे. एरंडवणेमध्ये झिकाची रुग्णांची संख्या 4 वर गेली आहे. रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तींचे रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. झिकाचा धोका पुण्यामध्ये वाढत आहे. झिका रुग्ण आढळल्याने पुणेकरांमध्ये चिंता वाढली आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत किशोर दराडे विजयी. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे विजयी झाले आहेत. गेल्या 24 तासांपासून मतमोजणी सुरू होती. पहिल्या पसंतीच्या विजयाचा कोटा पूर्ण झाल्यानंतर आज सकाळपासून दुसऱ्या पसंतीच्या मतांची मोजणी सुरू झाली आहे. पहिल्या आणि दुसऱ्या पसंतीच्या मतमोजणीत किशोर दराडे आघाडीवर होते, तर अप्रत्यक्ष उमेदवार विवेक कोल्हे तर अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे हे दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यामुळे अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे आणि किशोर दराडे यांच्यात रस्सीखेच सुरू आहे, पण अखेर किशोर दराडेंचा विजय झालाय. संसदेत खासदार श्रीकांत शिंदे कडाडले, राहुल गांधींवर निशाणा साधत म्हणाले, काँग्रेसने एकटं लढावं किंवा इंडिया आघाडीला बसवून त्यांना विरोधी पक्षातच बसावं लागेल. सत्ता पक्षाचे लोक हिंदू नाही, भाजप हिंसा पसरवण्याचं काम करत आहे. राहुल गांधींच्या वक्तव्यानंतर संसदेत गदारोळ झाला होता. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राहुल गांधींच्या वक्तव्यावर आक्षेप घेतला. तसंच शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी राहुल गांधींवर सडकून टीका केली आहे. शिंदे म्हणाले आहेत, शिवसेना एनडीएचा जुना साथीदार आहे. जसं LICचं वाक्य आहे, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. बाळासाहेबांच्या आधीही आणि त्यांच्या जाण्यानंतरही शिवसेना एनडीए सोबतच आहे. जनतेने एक मेसेज दिला, काँग्रेसचं एकटं लढावं किंवा इंडिया आघाडीनं बनवून त्यांच्या विरोधी पक्षातच बसावं लागणार आहे. विधिमंडळ अधिवेशनात नाना पटोलेंचं विरोधकांवर टीकास्त्र, म्हणाले भाजप आणि राज्य सरकारवर फेक नॅरेटिव्ह विधानसभेत टाकायला मागे पुढे पाहत नाही. दीक्षाभूमीतल्या मेन्स हुपला कोणत्याही प्रकारचा धक्का लागू नये अशी अनुयायी मागणी आहे. तरी देखील जे स्ट्रक्चर उभं केलं आहे ते तोडण्याचं काम चालू आहे, त्यासाठी अनुयायी आक्रमक झाले आहेत. यावर प्रतिक्रिया देताना maharashtra चे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले, धार्मिक गोष्टी, आस्था या सर्व गोष्टींची काळजी करून सरकारने तिथे पाऊल उचललं आहे. या पद्धतीचा वाद निर्माण करून जनतेच्या आस्थेला धक्का लावू नये, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. तसंच राज्य सरकारवर टीका करत नाना पटोले म्हणाले, राज्यात बेरोजगारी का वाढली आहे त्या प्रश्नाचं उत्तर देत नाही. भारतीय जनता पार्टी आणि राज्य सरकार फेक नॅरेटिव्ह विधानसभेत टाकायला मागे पुढे पाहत नाही.
जूनमध्ये पावसाची 11% तूट, जुलैमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार, भारतीय हवामान खात्याची माहिती. यंदाच्या जूनमध्ये पावसाचे 11% तुटवडा झाला आहे. दरवर्षी जूनमध्ये सरासरी 165.3 मिलीमीटर पाऊस पडतो, मात्र यंदा केवळ 147.2 मिलीमीटर पाऊस झालाय. 2001 नंतर सातव्यांदा जून महिन्यात कमी पाऊस झाला आहे, अशी माहिती भारतीय हवामान खात्याने दिली आहे. तर जुलै नंतर सरासरी जास्त पाऊस पडेल असा अंदाज देखील हवामान खात्याने वर्तवला आहे. हवामान खात्याने सांगितलंय की maharashtra पर्यंत मान्सून चांगला पोहोचला, मात्र नंतर तो पुढे जाण्यासाठी योग्य परिस्थिती बनली नाही. पश्चिम बंगाल, ओडिसा, झारखंड, बिहार, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशात पुरेसा पाऊस पडलेला नाहीये. तर या होत्या आजच्या दुपारच्या ठळक batmyaa. पुन्हा भेटू अशाच नवनवीन घडामोडीसोबत. तोवर.